उरण तालुक्यामधील तीन ग्रामपंचायतींमध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे लाखो रुपयांच्या अपहरण प्रकरणी ग्रामविकास अधिकारी वैभव पाटील यांच्या विरोधात उरण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय दरम्यान उरण तालुक्यातील केगाव चांजे खोपटे बांधपाडा या तीनही ग्रामपंचायतींमध्ये वैभव पाटील हे ग्रामविकास अधिकारी म्हणून कार्यरत होते मात्र कार्यरत असताना वैभव पाटील यांनी बनावट कागदपत्र बिल निधीचा विनियोग नियमबाह्य खर्च ग्रामपंचायतीच्या जमा झालेल्या रक्कम बँकेत भरणा न करणं तसेच कामामध्ये मनमानी आणि हलगर्जीपणा करणं आदी गैरप्रकार केले असल्याच्या तक्रारी ग्रामस्थांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे केलेल्या होत्या या प्रकरणी गटविकास अधिकाऱ्यांनी वैभव पाटील यांची चौकशी सुद्धा सुरू केली होती या चौकशीमध्ये तीनही ग्रामपंचायतींमध्ये लाखो रुपयांचा अपहार झाल्याचं प्रथम दर्शनी आढळून आलं असल्याचं निष्पन्न झालंय यानंतर ग्रामविकास अधिकारी वैभव पाटील यांच्यावर उरण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय तसेच पुढील तपास सुरू असल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे बावीस जानेवारी दोन हजार एकोणीस ते सव्वीस एप्रिल दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये केगाव चांजे व बांधपाडा खोपटे या तीन ग्रुप ग्रामपंचायतीचे जे तत्कालीन ग्रामविकास अधिकारी होते त्यांचं नाव वैभव पाटील यांनी जवळपास वीस लाख सेहेचाळीस हजाराच्या ग्रामनिधीचा अपहार केलेबद्दल त्यांचे गट विकास अधिकारी जे उरणचे आहेत त्यांनी आम्हाला चौकशी करून तक्रार दिलेली होती या तक्रारीवरून आपण उरण पोलीस स्टेशन येथे अपहाराचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्याच्या अनुषंगाने आपण आरोपीचा शोध घेतला आरोपी अद्याप मिळून ना आलेला नाही आणि या अपहराबाबत आपण इतर शासकीय कार्यालयातून कागदपत्रे गोळा करत आहोत आणि या गुन्ह्याचा तपास सपूनही खाडे करत आहे